जयाचा जणी जन्म नामार्थ झाला जयाने नामात केला जया छ्राम की सर्वदानाम केमस्कार त्या सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ जय जय सद्गुरु समर्थ सर्व मंडळींना जय श्रीराम आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे सद्गुरुजी ब्रह्मचैतन्य बोल महाराज अभिमान न धरता कर्तव्य कर्म करावे मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आपण अभिमानाने मला सर्व समजते असे मानून जगात वावरत असतो खरोखर अभिमानासारखा परमार्थाचा दुसरा मोहशतू नाही अभिमान हा हरळीसारखा नाश करणारा आहे असे म्हणणे सुद्धा थोडे अपुरेच पडेल कारण हरळी वाढली तर ती दिसते आणि म्हणून ती उठून तरी टाकता येते तशी ही अभिमानाची गोष्ट नाही तो दिसत नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा डोकेवर काढी याचा बंदाच लागणार नाही चित्तशुद्धीच्या मार्गात मोठी धोंड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे आणि स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून सुटू असे म्हणणेही वेडेपणाचे होईल त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूचा सद्गुरूला अनन्य भावे शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडवण्याबद्दल त्याची सतत प्रार्थना करणे हाच होय चित्तशुद्धी झाली की शेतीची मशागत पुरी झाली असे म्हणायला हरकत नाही पुढे प्रश्न बी उत्तम असणे जरूर आहे उत्तम बी कोणते हे कदाचित आपल्याला समजणार नाही परंतु फळ चांगले कोणते हे सतत समजते आता असे समजा जी फळे गोड लागली त्यांचीच लागवड केली तरी आपण पुढे असे अनुभवाला येते की काही काळ लोटल्यानंतर मर्यादेप्रमाणे ते झाड मरते आणि अर्थात फळे मिळायची बंद होतात आणि त्यामुळे मन कष्टी होते यावरून असे दिसते की आता गोड लागलेली फळे ही कालांतराने दुःखालाच कारणीभूत होतात तर मग बी निवडताना असे पाहणे जरूर आहे की ज्याची झाडे कायम टिकणारी आहेत आणि फळ अक्षय सुखाचा लाभ देणारी आहेत जगात उत्पन्न झालेली अशी कोणती वस्तू आहे की जी अक्षय टिकेल कोणतीही नाही असेच उत्तर देईल म्हणून विनाशी फळाच्या आशेने केलेले कोणतेही कार्य सुखाला नेत नाही असे म्हणावे लागते याकरिताच भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाची आशा न ठेवता कर्तव्य कर्म करीत राहणे हाच सुखाचा मार्ग आहे आणि हीच उत्तम बीजाची पेरणी आहे भगवंताची मनोभावे प्रार्थना करावी की हे देवा तुझी भक्ती तुझ्याशिवाय इतर कोणत्याही फळाच्या आशेने न होईल अशी कृपा कर त्या दृष्टीने आपणही प्रयत्न करणे जरूर आहे कोणत्याही फळाच्या आशेने न होता आपण प्रयत्न करणे जरूर आहे ज्याप्रमाणे किडक्या आणि चांगले एकत्र झालेले धान्य आपण सुपात घालून पाकडतो आणि इडके धान्य बाहेर काढून उडून लावून मागे उत्तम धान्य शिल्लक ठेवतो त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करता करता भगवत प्राप्तीशिवाय इतर कोणत्याही इच्छा काढून टाकल्याशिवाय काढून टाकल्याचा क्रम ठेवा म्हणजे कालांतराने भगवंताकरता भगवत प्राप्ती अशी भावना दूर होत जाईल जय जय समर्थ जय जय सद्गुरु समर्थ सर्व साधकांना जय श्रीराम आपल्या हो ओम चैतन्य उपासना केंद्र या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करायला विसरू